नमस्कार फ्रेंड, तर आज आपण पाहणार आहोत की मुगाचा एकदम झटपट नाश्ता आणि खायला एकदम अप्रतिम लागतो. एकदा तुम्ही केलात ना तर आठवड्यातून तीन ते चार वेळा करा. एकदम सोपे आणि कमी साहित्य, तुमच्या घरात हे साहित्य क- असतंच, त्यामुळे मी तुम्हाला सांगते एवढा अप्रतिम नाश्ता लागतो ना हा, एक नंबर. तर चला बघूया, मी तुम्हाला सांगते, कारण मी आता ऑलरेडी ते पीठ बनवलेलं आहे, तर मी तुम्हाला सांगते त्याचा डोसा बनवायचा आहे, एक नंबर लागतो. तर कसं बनवायचं मी तुम्हाला सांगते, तर चला आपण बघूयात.
तर हे मी घेतलेलं आहे एक साधारणार्थ एक वाटी मोड आलेले मूग घेतले. मुगा एक वाटी मूग घेतले, त्याच्यामध्ये मी एक आल्याचा अर्धा इंच तुकडा टाकला, तीन ते चार मिरच्या टाकल्या, लसणाच्या पाकळ्या टाकल्या, जिरे टाकले आणि कढीपत्त्याची दोन ते तीन पाने टाकले. त्याच्यानंतर मग हे असं मी पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम छान असं वाटून घेतलं. तर बघा हे असं करायचं. त्याच्यानंतर मग मी आता आपण हे तव्यात घालून घेऊयात. तर मस्त आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि मी व्हिडिओ चालू केला, पण तो चालू होता ते बंद क- चुकून माझ्याकडून बंद झाला. तर हे मस्त असं तव्यावरती घालून घ्यायचं आणि तव्यामध्ये टाकताना काय करायचं की एका जागेवरती टाकायचं नाही, कारण हे पसराय असं गेलं ना की ते निघून येते तव्याला चिटकून. तर असं थोडं थोडं टाकून हे असं तुम्ही तवा करू शकता किंवा हळूहळू मग पळीने स्प्रेड करू शकता. तर बघा मी हे असं मस्त तव्यावरती घालून घेतलेलं आहे. तर याला लगेच उलटायला जायचं नाही, कारण की मग ते लगेच मोडतं, कारण ते पीठ पातळ असल्यामुळे त्याच्यात दुसरं काहीच नाही. हवं तर तुम्ही थोडंसं त्यात तांदळाचं पीठ घालू शकता टेस्टसाठी, कारण आणि कुरकुरीतसुद्धा होतात, त्यामुळे त्यासाठी तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता. तर मग आता एकदम मीडियम फ्लेमवरती ह्याला आपण एक चार ते पाच मिनटं व्यवस्थित भाजून द्यायचं आहे. आणि चार ते पाच मिनटं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसं छान उलटतंय. लगेच हे असं उलटाय जायचं नाही, कारण पूर्ण असं आहे तसं ओलं आहे, लगेच ते भाजत नाही. तर हे बघा हे असे छोटे छोटे त्याला चीर पडल्यासारखं येतात. तर पाच पाच मिनिटानंतर आपण बघूयात मस्त हे भाजलेलं असेल. पूर्ण मी ह्याच्यावरती थोडंसं तेल पण घालून घेतलं आणि खरंच एवढं अप्रतिम लागतं की लहान मुलांना तुम्ही जर एकदा करून दिलं तर ते नेहमी सतत तुम्हाला मागत राहतील. आणि लहान मुलेच काय, मोठी माणसंसुद्धा त्यांना दिलं ना तर ते खूप आवडीने खातील आणि पुन्हा कर बोलतील. तुम्ही आठवड्यातून हे तीन ते चार वेळा करू शकाल, एवढी सोपी रेसिपी आहे. आणि झटपट, तुमच्याकडे वेळ नसेल, पटकन तुम्हाला नाश्ता करायचा असेल, जास्त वेळ नसेल, घाई गडबडीतसुद्धा तुम्ही करू शकता असा हा नाश्ता आहे. आणि खूप छान चवीलासुद्धा अप्रतिमच लागतो. तर आता एक मी आता याला उलटून घेणार आहे, पलटी करणार आहे.
तर मस्त आपण आता पलटी करून घेऊयात. तर बघा किती छान भाजलेलं आहे, एकदम खरपूस भाजलेलं आहे, तुम्ही बघा.
तर तुम्ही हे असंच खाऊ शकता किंवा नारळाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतात. लहान मुले तर असंच खातील, मी सुद्धा असंच खाल्लं बिना चटणीचं, तर खूप छान लागलं.
सगळीकडून बघा किती छान एकदम डोशासारखं परफेक्ट झालेलं आहे आणि सगळीकडे एवढा सुंदर असा वास सुटलेला आहे ना, असं झालंय की कधीशी मी हे खाते असं झालेलं आहे मला. खूप म्हणजे खूप सुंदर असा सगळीकडे वास येत आहे. तर हे आपण करायला चालू केलं की त्याचा मस्त सगळीकडे वास सुटत आहे. तर हे अशा प्रकारे आपला मस्त असा मुगाचा डोसा तयार आहे. तर नक्की करून बघा आणि कसा टेस्टला लागला हे मला सांगायला नक्की विसरू नका. तोपर्यंत बाय बाय. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करत जाईन. बघ किती सुंदर आणि जाळीदार एकदम पातळ डोसा आपला तयार आहे. हे बघ किती पातळ आहे, हे तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपण दोन असे डोसे तयार केलेले आहेत आणि तुम्ही बघ दाखवलंच तुम्हाला मी. तर नक्की करायला विसरू नका आणि खायलासुद्धा विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.